नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज आपण अतिशय खमंग आणि पौष्टिक असे kakdiche thalipith बनवणार आहोत. तर इथे बघा, ह्या दोन काकड्या घेतल्या आहेत मी आणि ह्या धुवून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या किसून घेणार आहोत. जाड किसणीने आपण याचा म्हणजे ही काकडी आहे ती किसून घ्यायची. याचे साल काढले तरी चालेल, पण मी सालासकटच ह्या काकड्या किसून घेते. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या किसून घ्यायच्या. काकडी किसून तयार आहे. आता आपल्याला ज्या भांड्यात पीठ मळायचं त्या भांड्यात हा काकडीचा जे किसून घेतलेली काकडी आहे ती टाकून घ्यायची. यामधलं पाणी अजिबात काढून टाकायचं नाही. बऱ्याच जणी काय करतात, या काकडीमधलं पाणी जे आहे ते काढून टाकतात. तसं न करता आपण यामध्येच पिठं टाकणार आहोत. तर इथे मी बेसन पीठ घेते. आपल्या घरात जेवढे पिठं आहेत तेवढे तुम्ही घेऊ शकता. ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ घ्यायचं. तुम्ही तांदळाचं, बाजरीचं पीठही यामध्ये घेऊ शकता. आता हे साईडला ठेवते. एक वाटण तयार करून घेऊ आपण. या मिक्सरच्या जारमध्ये आपल्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्यात. मी इथे पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आणि पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात. थोडासा कोथिंबीर आणि एक मोठा चम्मच एवढं जिरं टाकलं आहे. आता हे पाणी न टाकता वाटून घेते. आता हे वाटलेलं वाटणसुद्धा यामध्ये टाकायचं आहे. याची पेस्ट नाही बनवायची, बघा असं जाडसर भरड करून घ्यायचं. आता यात टाकू आपण पांढरे तीळ. तीळ नंतर सुद्धा मी टाकणार आहे. आता या पिठांमध्ये सुद्धा थोडेसे तीळ टाकायचेत.
हळद पाव चम्मच, लाल तिखटही टाकते मी थोडंसं. आपण हिरवी मिरची टाकली आहे, जर हिरवी मिरची नसेल आपल्याकडं तर लाल तिखटाचीही बनवू शकतो. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे भरपूर असा, आणि बारीक चिरून घेतलेला कांदा सुद्धा टाकायचा आहे. इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे मी आणि तो बारीक चिरून घ्यायचा. आता हे पीठ आपल्याला सर्व मस्त मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी लागलं तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं. थालीपीठ आपल्याला थापता येतील अशा पद्धतीने. तर पीठ तयार झालं आहे बघा, तयार आपण करून ठेवलेलं आहे. आता याचे थालीपीठ बनवून घेऊ. तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊ आधी, आणि आता डायरेक्टही थालीपीठ थापू शकतो किंवा मग पाण्याच्या हाताने एखाद्या सुती कापडावर सुद्धा हे थालीपीठ आपण थापू शकतो. आता मी इथे डायरेक्टच एक तुम्हाला तव्यावर असं थापून दाखवते. पीठ खूप पातळ नाही करायचं हे आणि खूप असं घट्ट पण नाही ठेवायचं, म्हणजे छान खमंग थालीपीठ तयार होतील. पाण्याच्या हाताने आपल्याला हे असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे आणि एक होल देऊन ठेवायचं मध्ये, म्हणजे छान भाजल्या जातं हे थालीपीठ. आता एक आपण असं टाकून ठेवलं आहे तव्यावरती आणि कापडावर सुद्धा मी तुम्हाला एक दाखवते. या सुती कापड घेतला आहे मी, ओला करून घ्यायचा आणि पोळपाटावर ठेवून घ्यायचा आहे. आता यावर एक आपल्याला छोटं मोठं थालीपीठ बनवायचं, त्यानुसार पिठाचा गोळा घ्यायचा आणि असं हे या कापडावरती पाण्याच्या हातानेच करायचं आहे, म्हणजे पीठ चिकटणार नाही हाताला. छानपैकी पसरवून घ्यायचं.
आणि पातळ असं हे करून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त दोन्ही बाजूने खमंग होतं, नाही तर मग थोडंसं कच्चं राहिल्यासारखं वाटेल. असं हे बनवून घेतलं आहे मी कापडावर. त्याला सुद्धा मध्ये दोन तीन असे होल देऊन ठेवायचे. इथे आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. या होलमध्ये टाकायचं आहे थोडंसं अगदी, आणि हे पलटून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही साईडनं आपल्याला खमंग भाजीस्तोवर मस्त भाजून घ्यायचं आहे. मस्त खमंग झाला आहे. आपण हे काढून घेऊ. खूप छान रंगसुद्धा आलेला आहे. आता हे कापडावरचं जे आपण थालीपीठ थापून घेतलेलं आहे ते असं टाकून घ्यायचं आणि अलगद असा हा रुमाल जो आहे तो काढून घ्यायचा. आता यावरती ना थोडेसे वरून तीळ टाकायचे आहेत. आपण पीठ म मळता वेळेस सुद्धा तीळ टाकलेले आहे आणि वरून सुद्धा टाकलेत. थोडं थोडं तेल सुद्धा टाकून घेते. हे जे छिद्र ठेवलेले आहेत त्याच्यात तेल टाकायचं आणि मस्त दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं. अशाच पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण थालीपीठ बनवून घ्यायचेत. आता पुन्हा बनवून घेते मी. तर मस्त असे हे थालीपीठ तयार झाले आहेत. हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉससोबतही मस्त लागतात. नक्की करून बघा. खमंग असे हे थालीपीठ झाले आहेत आणि खूप मस्त लागतात खायला, शिवाय पौष्टिक आहेत. मुलांच्या टिफिनला तुम्ही देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्यालाही बनवू शकता. असे हे अप्रतिम चवीचे kakdiche thalipith तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा छानशा नवीन रेसिपीसह. मस्त मऊसूद झाले आहेत आणि चवीला सुद्धा भन्नाट लागणार आहेत. नक्कीच करून बघा.